Welcome बालमित्रांनो, आपण निपुण भारत व निपुण महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत तीस दिवसात मराठी वाचन व लेखन हा उपक्रम राबवत आहोत. ही कृती पुस्तिका आपण सोडवत आहोत. तर आपल्या कृती पुस्तिकेचा आज दिवस अठ्ठावीसावा आहे. आत्तापर्यंत आपण सर्व अक्षरं, जोडाक्षरं, जोडशब्द, वाक्य यांचं वाचन लेखन घेतलेलं आहे. आता आपण सोपे सोपे वाचन पाठ पाहणार आहोत. आज दिवस अठ्ठावीसावा आहे. यामध्ये सोपे वाचन पाठ दिलेले आहे, ते आपण वाचन करून लेखन करूया. वाचन पाठ पहिला, ससा बघ. वाचन कसं करायचं पा पाठ वाचताना ससा बघ, इथं फुल स्टॉप आहे, पूर्णविराम आहे, इथं थोडं थांबायचं. अभय ससा बघ, असा कसा ससा, बघ बघ ससा. हा छोटासा वाचन पाठ आहे. हा आता प्रत्येकाला वाचता यायला पाहिजे. त्यानंतरचा दुसरा वाचन पाठ आहे बबन टरबूज आण, सागर टरबूज काप, लाल लाल टरबूज, गोड गोड टरबूज. हा दुसरा वाचनपाठ. वाचनपाठ तीन, कुत्रा बघा बाबा कुत्रा बघा, काळा कुत्रा भो भो करतो. वाचनपाठ चार, चिमणी आली अंगणात बसली, दाणे टिपून भुर्र उडाली. हा वाचनपाठ चार. नंतर वाचनपाठ पाच, पतंग पतंग उडणारा पतंग, हिरवा पतंग निळा पतंग, पिवळा पतंग रंगीबेरंगी पतंग, दोरा बांधूया पतंग उडवूया. वाचनपाठ सहा, निळे निळे आकाश, काळे काळे ढग, गार गार हवा, झर झर पाऊस, सर सर सरी, रप रप पाऊस, शेतात पाणी, नदीत पाणी. वाचनपाठ सात, माकड झाडावर लटकत होते, सशाला वाघाची भीती वाटली, मांजरीला सोहमने उचलले, शेतात सोयाबीन पेरलेली आहे, परवा सकाळची शाळा आहे. त्यानंतर इकडे आपण काही शब्द दिलेले वेगवेगळ्या डब्यांमध्ये आणि त्यापासून आपल्याला वाक्य तयार करून इथं लिहायचं आहे. आणि त्यानंतर आज आपण घेतलेले आहे शब्द डोंगर. हा डोंगर तयार केलेला आहे. अगोदर छोटा शब्द, मग थोडा मोठा, तो वाढत वाढत गेलेला आहे आणि त्यापासून डोंगर तयार झालेला आहे. याचं पण आज वाक्य वाचून आपण तयार करून लिहूया. तर अगोदर आपण वाचन पाठ वाचन करून लिहूया. ससा बघ, स सा ब घ, अभय ससा बघ, अभय ससा बघ, असा कसा ससा. असा कसा ससा. असा कसा ससा. बघ बघ ससा. बघ बघ ससा. बघ बघ ससा. वाचन पाठ दोन. बबन टरबूज आण. बबन टरबूज आण आण. सागर टरबूज काप. सागर टरबूज काप. लाल लाल टरबूज. लाल लाल टरबूज. लाल लाल टरबूज. गोड गोड टरबूज. गोड गोड टरबूज. गोड गोड टरबूज. वाचन पाठ तीन. कुत्रा बघा. कुत्रा बघा. बाबा कुत्रा बघा. बाबा कुत्रा बघा. काळा कुत्रा. काळा कुत्रा. भो भो करतो. भो भो करतो. वाचन पाठ चार. चिमणी आली. चिमणी आली. अंगणात बसली. अंगणात बसली. दाणे टिपून. दाणे टिपून. भुर्र उडाली. भुर्र उडाली. वाचन पाठ पाच. पतंग पतंग. पतंग पतंग. उडणारा पतंग, उडणारा पतंग. हिरवा पतंग, हिरवा पतंग. निळा पतंग, निळा पतंग. पिवळा पतंग. रंगी बेरंगी पतंग, रंगी बेरंगी पतंग. दोरा बांधूया, दोरा बांधूया. पतंग उडवूया, पतंग उडवूया. वाचनपाठ सहा. निळे निळे आकाश. निळे निळे आकाश. काळे काळे ढग, काळे काळे ढग. गार गार हवा, गार गार हवा. झर झर पाऊस, झर झर पाऊस. सर सर सरी, सर सर सरी. रप रप पाऊस, रप रप पाऊस. शेतात पाणी, शेतात पाणी. नदीत पाणी, नदीत पाणी. वाचनपाठ सात. माकड झाडावर लटकत होते. माकड झाडावर लटकत होते. सशाला वाघाची भीती वाटली. सशाला वाघाची भीती वाटली. माकड झाडावर लटकत होते. सशाला वाघाची भीती वाटली. मांजरीला सोहमने उचलले. मांजरीला सोहमने उचलले. शेतात सोयाबीन पेरलेली आहे. शेतात सोयाबीन पेरलेली आहे. परवा सकाळची शाळा आहे. परवा सकाळची शाळा आहे. आता आपण वाचन पाठ घेतलेले आहे, वाचन आणि लेखन केले. त्यानंतर आता आपण वाक्य बनवूया या शब्दांपासून. यापासून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे आणि ते समोर लिहायचं आहे. पहा, पहिल्या याच्यामध्ये काही प्राण्यांची आणि पक्ष्यांची नावं दिलेली आहे. कावळा, गाय, वाघ, चिमणी, पक्षी, प्राणी आणि आहे. यापासून आपल्याला आता वाक्य तयार करायचं आहे. तर काय तयार होईल? कावळा पक्षी आहे. कावळा काय आहे? पक्षी आहे, म्हणून हे एक वाक्य तयार होतं. नंतर गाय काय आहे? प्राणी आहे, म्हणून गाय प्राणी आहे. वाघ प्राणी आहे. चिमणी पक्षी आहे. अशा प्रकारे याचे चार वाक्य इथं तयार होतात, ते आपण आता तयार करूया. कावळा पक्षी आहे. कावळा पक्षी आहे. त्यानंतर गाय प्राणी आहे. गाय, इथं पाहूनच लिहायचं तुम्ही, गाय प्राणी आहे. गाय प्राणी आहे. वाघ प्राणी आहे. वाघ प्राणी आहे. चिमणी पक्षी आहे.
चिमणी पक्षी आहे. बाबा काम करतात. हे आता बाबा, आई, दादा, ताई, काम, अभ्यास, स्वयंपाक, करते, करतात, करतो. तर कोणतं अक्षर जुळतं आणि कोणतं वाक्य बरोबर तयार होतं ते आपण पाहायचं आणि त्यानुसार वाक्य तयार करायचं आहे. जसं की बाबा काम करतात. आपण बाबा काय करतात? काम. आई, आई काय करेल? अभ्यास करेल का? नाही. आई स्वयंपाक करते. आई स्वयंपाक करते असं वाक्य तयार होईल. नंतर दादा अभ्यास करतो. दादा अभ्यास करतो. ताई काम करते किंवा ताई अभ्यास करते किंवा ताई स्वयंपाक करते असंही आपण वाक्य तयार करू शकतो. तर आपण इथं आता ते वाक्य तयार करूया. बाबा काम करतात. बाबा काम करतात. बाबा काम करतात. आई स्वयंपाक करते. आई स्वयंपाक स्वयंपाक करते करते. नंतर दादा अभ्यास करतो. दादा दादा अभ्यास करतो. ताई अभ्यास करते. ताई अभ्यास करते. नंतर अभय, विजय, कावेरी आणि प्रिया. अभय कबड्डी खेळतो. विजय खो खो खेळतो. कावेरी कबड्डी खेळते. प्रिया खो खो खेळते. या पद्धतीनं आपण वाक्य तयार करूया. अभय अभय कबड्डी कबड्डी खेळतो खेळतो. विजय विजय खो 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 खेळतो.
कावेरी कावेरी कबड्डी कावेरी कबड्डी खेळते. प्रिया खो खो खेळते. प्रिया खो खो खेळते. सविता सविता गोष्ट सांगते. जॉन गोष्ट सांगतो. नोबेल कविता लिहितो. शाहरुख कविता लिहितो. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ती तयार करता येतात. आता आपण तयार करूया अगोदर. सविता कविता लिहिते. सविता कविता लिहते. लिहते. जॉन गोष्ट सांगतो. नोबेल नोबेल कविता लिहितो. नोबेल कविता लिहितो. शाहरुख शाहरुख गोष्ट सांगतो. धर्मेश, रुद्राक्षी, स्मिता, कुणाल, स्वप्नील, राधिका, सम्यक दादाची ताईची सायकल स्कूटर चालवतो चालवते. धर्मेश दादाची सायकल चालवतो. रुद्राक्षी ताईची स्कूटर चालवते. स्मिता दादाची सायकल चालवते. कुणाल ताईची स्कूटर चालवतो. स्वप्नील ताईची स्कूटर चालवतो. राधिका दादाची सायकल चालवते. सम्यक ताईची स्कूटर चालवतो. या पद्धतीने आपण वाक्य तयार करूया. धर्मेश धर्मेश दादाची सायकल चालवतो चालवतो. रुद्राक्षी रुद्राक्षी ताईची ताईची स्कूटर स्कूटर चालवते चालवते. स्मिता स्मिता दादाची सायकल सायकल चालवते. कुणाल कुणाल ताईची स्कूटर स्कूटर चालवतो. स्वप्नील स्वप्नील दादाची सायकल सायकल चालवतो. राधिका राधिका दा ताईची स्कूटर स्कूटर चालवते. सम्यक दादाची सायकल चालवतो. आता आपण शब्दांचा डोंगर पाहूया. तर ससा बघ म्हणजे अगोदर एक शब्द, त्यानंतर दोन शब्द, तीन शब्द, चार शब्द आणि पाच शब्द मिळून होणारं वाढत वाढत जाणारं वाक्य याला म्हणतात शब्दाचा डोंगर. असा हा डोंगर तयार झालेला असतो, म्हणून याला म्हणतात शब्द डोंगर. ससा स सा ससा बघ, स सा बघ पूर्णविराम. रमण ससा बघ, रमण ससा बघ. रमण पांढरा ससा बघ, रमण पांढरा ससा बघ. रमण शेतातील पांढरा ससा बघ. आता दुसरं, बगळा बगळा बघ, सुनीता बगळा बघ, सुनीता उडणारा बगळा बघ, सुनीता आकाशात उडणारा बगळा बघ. बगळा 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 बघ, बगळा बघ. सुनीता बगळा बघ, सुनीता बगळा बघ. सुनीता उडणारा बगळा बघ, सुनीता उडणारा बगळा बघ. सुनीता आकाशात उडणारा बगळा बघ, सुनीता आकाशात उडणारा बगळा बघ. सायकल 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 चालव, सायकल चालव. सीमा सायकल चालव, सीमा सायकल चालव. सीमा दादाची सायकल चालव, सीमा दादाची सायकल चालव. सीमा दादाची हळूहळू सायकल चालव. सीमा दादाची हळूहळू सायकल चालव. काकडी, काकडी, काकडी खा. काकडी खा. तुषार काकडी खा. तुषार काकडी खा. तुषार ताजी ताजी काकडी खा. तुषार ताजी ताजी काकडी खा. तुषार हिरवी ताजी ताजी काकडी खा. तुषार हिरवी ताजी ताजी काकडी खा. आता काही शब्द दिलेले आहेत, ते आपण वाचूया. मोसंबी, टी व्ही, कापूस, चहा, मोबाईल, आंबा, चमचा, पुस्तक, उंट, संगणक, खडू, कार, ट्रक, गाय, पोपट, दगड, कावळा, पेन. तर तुम्ही पण हे व्हिडिओ पाहायचा आहे आणि वाचन पाठ आणि वाक्य वाचन लेखन करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.